नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 2507 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,888 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती दिग्रस या ठिकाणी आवक आलेली 82 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,995 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी आवक आलेली 11 क्विंटल, जास्तीत दर 9,825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक आलेली 11 क्विंटल, जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.